मी Swapnagandha, माझ्या Swapnagandha चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. भोगीचा सण म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो भोगी असते त्या दिवशी सगळ्या मिक्स भाज्यांची भाजी केली जाते. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने भोगीची भाजी केली जाते. मी तुम्हाला इथं साधी सिंपल सोपी पद्धत सांगणार आहे. भाजीसाठी लागणारे साहित्य आपण बघूया. त्यासाठी इथे मी इथं मी पावटे घेतलेले आहे. त्यानंतर हिरव्या हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत. नंतर मटार घेतलेला आहे. घेवड्याची शेंग, तुम्ही ग्रीन पण घेवड्याची शेंग घेऊ शकता, हिरवी गाजर चिरून घेतलेले आहे. दोन वांगी घेतलेली आहे आणि इथं मूठभर चाकवताची भाजी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे आणि लसणाची पात घेतलेली आहे, हिरव्या लसणाची पात, एक टोमॅटो आणि दोन ओले कांदे असे सगळं सगळ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा आपण जे शेंगदाणे घेतलेले आहे त्याला भिजवून घेऊया थोडं. आपल्या भाजीचा मसाला होईपर्यंत शेंगदाणे भिजत ठेवूया. आता इथे आपण आपल्या भोगीच्या भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. प्रथम पॅनमध्ये मी इथं चार चमचे तीळ घेतलेले आहेत. त्यामध्ये एक चमचा धने घातलेले आहेत, एक चमचा जिरे आणि इथं मग चार दालचिनीचा तुकडा आणि मिरे चार घेऊन असं छान मस्तपैकी थोडंसं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं हलकं. इथे बघू शकताय तुम्ही तीळ थोडे तडतड उडायला लागले की काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये आपण इथं अर्धी वाटी चिरलेलं खोबरं घ्यायचं आहे. हे सुकं खोबरं आहे, त्याला पण आपण छान मस्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथे हिरव्या लसणाची पात आणि कोथिंबीरचे देठ आणि कोथिंबीर पण घ्यायची आहे. भाजलेले तीळ, भाजलेले खोबरं आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा घेऊन हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. आता तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. इथं मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी चार मोठे चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे फोडणीसाठी आणि जो ओला आपण कांदा घेतलेला होता तो बारीक चिरून इथं घातलेला आहे तेलामध्ये. मस्त छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. मस्त छान थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक मोठ एक चिरलेला मोठा टोमॅटो घालून टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही छान टोमॅटो भाजून घेतलेला आहे. आपण जो तयार केलेला मसाला आहे तो पेस्ट सगळी त्या तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत छान पेस्ट आपला मसाला छान परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला छान तेलामध्ये परताल तेवढी आपली भाजी छान सुंदर लागणार आहे. मसाला असा सारखा परतत राहायचा आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. आणि आता त्यामध्ये आपण मस्त तर कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर घालणार आहे, त्यामुळे भाजीला टेस्ट छान लागते. बघू शकताय तुम्ही आता मस्त छान मसाला परतून घेतले झालेला आहे आणि कडेनं बघा तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी हिरवी लसणाची पात घालायची आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला छान मस्त आपला परतून झालेला आहे. आता आपण सगळ्या मिक्स ज्या निवडून घेतलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या धुवून, स्वच्छ धुवून आता यामध्ये आपण मग मिक्स करणार आहोत. त्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा हिंग घालून सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्येच आपल्याला आपला मूठभर घेतलेला चाकवत चिरून धुवून स्वच्छ चिरून घातलेला आहे यामध्ये आणि भिजवलेले शेंगदाणे देखील यामध्ये घालून सगळं मिश्रण भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि पाच मिनटं सर्व भाज्या आपल्याला तेलामध्ये अशा प्रकारे परतून घ्यायच्या आहेत. भाज्या छान पाच मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट मिरची पावडर इथं गा वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे दोन चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे तिखट टाकल्यानंतर. आता यामध्ये आपल्याला या भाज्यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी घट्ट कश पातळ हवी असेल तर तुम्ही त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता. आमच्याकडे भोगीची भाजी पातळ जास्त करून आवडीने खाल्ली जाते. तुम्हाला सुकी भाजी आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी वापरून सुकी भाजी याच पद्धतीने हाच मसाला वापरून करू शकता. आता यामध्ये आपल्याला गूळ आणि चिंचेचं पाणी घालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान लागते. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया. इथं मी दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे. पाच ते सात मिनटं आपल्याला भाजी चांगली शिजवून द्यायची आहे. नंतर आपल्याला पाच ते सात मिनटानंतर आपल्याला दोन वांग्याचे तुकडे करून त्या यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. स्टार्टिंगला जर आपण वांग्याचे तुकडे यामध्ये मिक्स केले तर ते खूप शिजतात आणि पूर्ण भाजीमध्ये विरघळून जातात. त्यामुळे इथे मी वांगी पाच ते सात मिनिटानंतर इथं भाजीमध्ये मिक्स करणार आहे. बघू शकता तुम्ही, आत्ता मी इथं वांग्याचे तुकडे मिक्स करत आहे. भाजीमध्ये वांगी मिक्स केल्यानंतर टोटल भाजीला पूर्ण वेळ वीस ते पंचवीस मिनटं शिजायला लागतो. त्यानंतर आपली भाजी तयार होते. इथे आता वांगी घातल्यानंतर वांगी घातल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भाजी शिजण्यास वेळ लागतो. बघू शकता तुम्ही, मस्त असं भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा दाण्याचं कूट म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. मस्त कोथिंबीर हिरवीगार टाकलेली आहे मी इथे वरून. आता आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. पूर्ण वांगी पण शिजलेली आहेत. सगळे आपले भाज्या सगळ्या पूर्ण शिजून झालेल्या आहेत. मस्त आपली भोगीची भाजी, तर्रीदार मोगी भोगीची भाजी मस्त तयार झालेली आहे. इथे बघूनच तोंडाला पाणी सुटते ना. बघू शकताय मस्त कट आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण भोगीची भाजी मस्त सोप्या पद्धतीने करून बघा. हा खूप छान होते, टेस्टी लागते. या संक्रांतीला आदल्या दिवशी भोगी दिवशी तुम्ही अशा पद्धतीने भोगीची भाजी करून बघा, कशी होते ते मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर रेपीज रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.